एकसष्टी पूर्ती सोहळा. माननीय श्री अण्णासाहेब नरसू हवले साहेब, माजी सदस्य, जिल्हा पंचायत उपाध्यक्ष, चिकोडी जिल्हा काँग्रेस कमिटी, संस्थापक अध्यक्ष, Shri Siddheshwar cooperative credit society limited Borgaon, संस्थापक श्री विद्यासागर शिक्षण संस्था बोरगाव, संस्थापक बोरगाव पूर्व भाग पी के पी एस, संस्थापक श्री सिद्धेश्वर दूध उत्पादक संघ बोरगाव यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक इरफान सिकंदर अपराज, बशीर काशिम अपराज, तौसिफ बाळू अपराज, रफिक अपराज. प्रतिनिधी, निपाणी तालुका, Police of India News. आईच्या वाढदिवसानिमित्त स्वच्छता मोहीम राबवत युवा वर्गाला दिला सामाजिक बांधिलकी जपण्याचा संदेश. तारदाळ येथील गौरव जाधवचे सर्व स्तरातून कौतुक. या भूतलावरील मनुष्य प्राणी हा आपल्या आईच्या उदरातून जन्म घेतो. त्या जन्माचे ऋण हे त्या जन्माला आलेल्या अपत्याकडून कधीच फिटत नाही आणि फेडताही येत नाही, पण त्यातून अणुमात्र उतराई होण्याचा प्रयत्न मात्र माणूस जरूर करू शकतो. आज तारदाळ येथील सौ सुनीता संजय जाधव यांचा सत्तावन्नावा वाढदिवस जाधव परिवारामध्ये नेहमी सामाजिक उपक्रम करून साजरा केला जात असतो. यावेळी वाढदिवसानिमित्त मात्र जरा वेगळा विषय घेतला. तारदाळ ते हातकणंगले या मुख्य रोडवरील बोगद्यात बराच काळ माती साठली होती. त्यामुळे पावसाळ्यात वाहनांना जपून चालवायला लागतात. इथे इतका चिखल होत असतो की आधीच रस्ता लहान, अमोरसमोर गाड्या आल्या तर वाहतुकीसाठी खूप पंचायत व्हायची. आज वाढदिवसाचे औचित्य साधत बोगद्यातील दोन्ही बाजूची दगड माती काढून सदरचा रस्ता हा स्वच्छ केला. यासाठी वैभव पवार, नवनाथ खोचरे, प्रफुल्ल नवनाथ खोचरे, गणेश चोपडे यांची भरीव मदत झाली. या स्वच्छतेतून निघालेली जवळजवळ अर्धी ट्रॉलीच्या आसपास माती नवनाथ खोचरे यांनी वृक्षारोपण करता आपल्या शेताकडे नेली. Police of India News मीडियासाठी जिल्हा प्रतिनिधी श्रावण खांडेकर.